नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, Suranjan Agrotech मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडची कडबाकुट्टी आहे ती स्वस्तिक कंपनीची आहे. स्वस्तिक कंपनीची कडबाकुट्टी ची तुम्हाला थोडी माहिती देणार आहे, जे की जनावरांसाठी अत्यंत उपयुक्त अशी कडबाकुट्टी आहे. अ, शेळीपालन असेल, जनावर असतील त्यांच्यासाठी ही सर्वात उत्तम कडबाकुट्टी आहे आणि अगदी कमी पैशामध्ये आहे. तर ह्याची थोडी अ, वैशिष्ट्य बघू आपण. ही कडबाकुट्टी आहे स्वस्तिक कंपनीची. याच्यामध्ये तीन एच पी ची सिंगल फेज मोटर तुम्हाला बसवता येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये थ्री फेजची तुम्हाला मोटर बसवता येते आणि इंजन पण तुम्हाला बसवता येतं. आता आपण ह्या मोटर ह्याच्यामध्ये इंजन बसवलेलं आहे आणि आपण इंजनद्वारे याच्यातून कसा चारा निघणार आहे ते पण आपण बघणार आहोत. आता थोडक्यात आपल्याला कडबाकुट्टीची माहिती घेता येईल. तर ही कडबाकुट्टी चॅम्पियन प्रोमो मॉडेल आहे स्वस्तिक कंपनीचं. याच्यामध्ये चार ब्लेड दिलेले आहेत ज्या की कार्बन स्टीलचे आहेत. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी या ब्लेडला धार आहे. अं, दोन्ही साईडनी ब्लेडला धार आहे. याच्या तुम्हाला ही ब्लेड पलटून पण टाकता येते. अं, त्याच्यानंतर याच्यामध्ये फिक्स ब्लेड दिलेली आहे अशी पाच पाचवी पाचव्या नंबरची. तर अं, या ब्लेड नी कटिंग होते आपल्या अं, ह्याची मशीनची. त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन गिअर दिलेले आहेत. दोन गिअर एक दोन गिअर अशा प्रकारे आहेत. एक छोटा गिअर आहे आणि एक मोठा गिअर आहे. छोट्या गिअरनी हा तुमचा चा- चाऱ्याचं कांड आहे ते बारीक होतं आणि मोठ्या गिअरनी हे चा- चाऱ्याचं कांड हे मोठं पडतं. अशा प्रकारे ही कडबाकुट्टी आहे. त्याच्यानंतर खा- तुम्ही इकडे बघू शकता याच्यामध्ये कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. कन्व्हेअर बेल्ट ही एक अत्य- अतिशय अ, म्हणजे अशी टेक्नॉलॉजी आहे. हे नायलॉन फायबरचं कन्व्हेअर बेल्ट आहे. याच्यामध्ये कन्व्हेअर बेल्ट असा सिस्टम आहे की तुम्ही हात जरी ठेवलं तरी हातमध्ये आतमध्ये जात नाही, म्हणजे तुमचा हात जाण्याची शक्यता नाही. किंवा लेडीज जर असतील तर तुम्हाला अत्यंत सोयीस्कर चारा हा काढता येतो. याच्या अ, याच्या याच्यामध्ये तुम्हाला जे आहे हे अ, अशी एक ऑफर आहे, तुम्हाला ही घरपोच एक हजार ते बाराशे रुपयामध्ये तुम्हाला घरपोच मिळते. आप- त्याच्यानंतर आपण आता बघू शकता की माझ्याकडे अशी कडबाकुट्टीची भरपूर रेंज आहे जी की तुम्हाला दाखवतो मी. अ, ही नेपच्यून कंपनीची कडबाकुट्टी आहे. हिची पण अ, हिच्यामध्ये पण तीन एच पी सिंगल फेज आहे, थ्री फेज पण तुम्हाला मिळते आणि इंजन पण आहे. तसं या सगळ्याच मोटरमध्ये इंजन, थ्री फेज आणि सिंगल फेज बसणारे ह्या कडबाकुट्ट्या आहेत. ती अ, नेपच्यून कंपनीची आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या बघता तुम्ही ह्या आकाश कंपनीच्या मोटर आहेत. अ, त्याच्यानंतर ही ब- आपण समोर बघितलेली स्वस्तिक कंपनीची आहे. त्याच्यानंतर ती पाठीमागची छोटी आहे शेळी पालनासाठी, तर अ, ती आकाश कंपनीची आहे. आणि त्याच्या जर ही बाजूला बघता ती रेली कंपनी आहे. अशी आपल्याकडे भरपूर रेंज आहे जे की आपण अ, ठेवलेले आहे. अ, त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्ही आपल्याकडे मोटर पण बघू शकता. अ, याच्यामध्ये ह्या, अ, ही जी मोटर आहे ही सिंगल फेज आहे, तीन एच पी ची हाय स्पीड मोटर आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या मोटर आहेत त्या लक्ष्मी कंपनी कंपनीच्या आहेत. त्या सिंगल फेज आहेत, थ्री फेज आहेत आणि ह्या पूर्ण मोटर ज्या आहेत अ, ह्या कॉपर वाइंडिंग मध्ये आहेत. तर असं आपल्याकडे भरपूर प्रकारची रेंज आपण ठेवलेली आहे, जे की ग्राहक असतील, अ, जे घेणारे ग्राहक आणि दुकानदार वर्ग असतील यांच्यासाठी आपण ही रेंज ठेवलेली आहे. तर आपण आता अ, स्वस्तिक कंपनीचा जो डेमो आहे आपण एक दहा मिनिटांमध्ये डेमो बघू. त्याच्यासाठी आपण ओला चारा जे गिन्नी गवत आहे ते गिन्नी गवत पण आणलेलं आहे इथं डेमोसाठी. आणि त्याच्यानंतर हा सरमाड जो आहे तो पण आपण आणलेला आहे. आपण एक दहा मिनिटामध्ये याचा एक दहा मिनिटामध्ये डेमो बघू की चारा कशा पद्धतीने निघतो. आता डेमो मध्ये आपण पहिल्यांदा सुरुवातीला गिन्नी गवत घेऊ. गिन्नी गवताची कशी बुकटी करते हे आपण एक दोन मिनिटामध्ये बघू. तर बघा, आपण आता एक डेमो घेतला. याच्यामध्ये गिन्नी गवत आणि जे वाळलेलं सरमाड आहे याचा आपण कडबा, तर याचा आपण एक डेमो घेतला. तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता की गिन्नी गवत आणि हे कडबा याचं कसं प्रकारे कुट्टी काढली, ही कुट्टी जनावराला खाण्यायोग्य अशी कुट्टी काढलेली आहे. तर याच्यामध्ये आपण दोन्ही पण घातलेला आहे, म्हणजे कडबा आणि घातलेला आहे आणि गिन्नी गवत. तर याची एक उत्तम प्रकारे कुट्टी एकदम जनावराला खाण्यायोग्य अशी कुट्टी काढलेली आहे. तर याची कॅपॅसिटी आपण जी देत आहोत तासे एक हजार ते पंधराशे किलोची याची ताशी कॅपॅसिटी आहे. तर आपल्याकडे जे ग्राहक आलेले आहेत पाडळशिंगून, त्यांचा थोडक्यात आपला छोटा ओव्हरव्ह्यू घेऊ की त्यांनी आपली स्वस्तिक कंपनीची चाफ कटर का घेतले आहे आणि आपल्यापर्यंत ते कसे पोहोचलेले आहेत, तर थोडक्यात आपण घेऊ.
अं, तर साहेब, तुमचं नाव काय म्हणले?
संदीप सुरेश गायकवाड.
अं, तर हे- ही तुम्ही अं, स्वस्तिक कंपनीची कडबाकुट्टी आपल्याकडून अं, म्हणजे आपल्यापर्यंत कसे पोहोचला, तर तुम्ही हीच अं, कडबाकुट्टी का घेतली आपली?
मी सुरंजन ॲग्रोटेकच्या ॲग्रोटेक पर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचलो. याच्या अगोदर मी आपला व्हिडिओ पाहिला होता आणि गेवराच्या कृषी प्रदर्शनमध्ये मी आपल्याला भेट पण दिलेली होती. तर ही चाफ कटर मशीन बद्दल मला माहिती मिळाली नंतर ही योग्य आहे ह्याची सगळी पूर्ण माहिती घेऊनच मी तुमच्याकडे आलो आणि प्रत्यक्षात आता डेमो घेतल्यामुळे माझा शंभर टक्के ह्या मशीनवर विश्वास बसलेला आहे.
ब- बर आ- तुम्ही अं, इतर ठिकाणच्या कडबाकुट्ट्या बघितल्या, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवला?
तर इतर ठिकाणी मी बऱ्याचशा शोरूमला गेलो, पण मला असा प्रत्यक्ष डेमो कुणी आजपर्यंत दिलेला नाही.
आणि दुसऱ्या ज्या कडबाकुट्ट्या बघितल्या तुम्ही, डेमो जरी डेमो तर दिला नाही, पण अं, त्या कडबाकुट्ट्या तुम्ही का नाही घेतल्या, म्हणजे अं, आपल्या इथंच का घेतली तुम्ही?
कारण की इथं उद्या जर काही मशीनचा कडबाकुटीचा जर काही फॉल्ट झाला तर ह्या ठिकाणी सग कडबाकुटीचे सगळे स्पेअर पार्ट उपलब्ध आहेत. मला कुठे लांब जाण्याची गरज पडणार नाही म्हणून मी तुमच्याकडे ह्या ठिकाणी घेतली.
तर बघा, आपल्या ग्राहक जे आहेत आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि अं, त्यांनी प्रत्यक्षात आपल्याकडून डेमो घेतला. अं, ड- तर त्यांनी सांगितलं डे- हा असा डेमो कुठंच मिळत नाहीये आणि अं, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याकडे पहिल्यांदा डेमो बघितला आणि नंतर ते कडबाकुट्टी घेणार आहेत. आणि त्यांच्या प्रतिक्रिया पण अतिशय सुंदर आहेत की अं, इतर शोरूमला ते गेलेले होते आणि त्यांना म्हणावं तसा त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही आणि आपल्या अं, सुरंजनची सर्व्हिस आणि स्पेअर पार्टची ही विश्वासार्हता त्यांना वाटल्यामुळं त्यांनी आपल्याकडे ही कडबाकुट्टी खरेदी केलेली आहे. अं, तरी गायकवाड साहेबाचं Suranjan Agrotech तर्फे अं, मी स्वागत करतो. आणि ही जर कडबाकुट्टी तुम्हाला खरेदी करायची असेल अं, तर आपला पत्ता आहे Suranjan Agrotech, Anandwadi, Jalna road, Beed. आणि आपले मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे. आमच्याशी आमच्याशी संपर्क करा. आम्ही ग्राहकाला देतो आणि दुकानदार वर्गाला दोन्हीला पण देतो. अं, आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.